कधीतरी स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, पण बाहेरचं काही खायचं नसतं, तर मी हा बेत करते. मस्त चमचमीत अशी ही खिचडी आणि हे सोबत जे मिरची भजे दिसतंय ते नेहमी नसतात. हां, पण खिचडी मात्र आठवड्यातून एकदा असते. आणि यावर दिलेला हा तडका बघितला ना, हा तडका जर दिला तर खिचडीची लेवल तर अजूनच वर जाते. कंटाळा आला असेल आणि साधं जेवण करायचं असेल तर ही खिचडीच करायला पाहिजे. पण यासोबत जी आपण मिरची भजी केलेली आहे ना, ती फक्त या खिचडीची शोभा अजून वाढवते आणि तोंडाला चव देते. मला आज अगदी साधं जेवण करायचं होतं, पण अहोंना काहीतरी चमचमीत खायचं होतं. म्हटलं ठीक आहे, तुमच्या आवडीचं आणि माझ्या आवडीचं दोघांच्याही आवडीचं करू. मी खिचडी करते आणि तुमच्यासाठी मस्त अशी मिरची भजी करते, म्हणजे दोघंही कॉम्बिनेशन मस्त लागेल. तर आजच्या आपल्या या अगदी साध्या तरीही चमचमीत मस्त अशा या खिचडीला आणि या मिरची भज्यांना सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली अगदी मस्त अशी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी इथे अर्धा कप इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. खिचडी म्हटलं ना तर आमच्याकडे इंद्रायणी तांदळाचीच खिचडी आवडते, कारण ती मऊ, सॉफ्ट आणि छान अशी सुगंधित अशी असते. तर यासोबतच मी अर्धा कप मुगाची डाळ घातलेली आहे. मुगाची डाळ पचायला हलकी असते, त्याच्यामुळे मुगाची डाळ वापरायची. जर तुमच्याकडे मुगाची डाळ खात नसेल किंवा तुम्ही तूर डाळ वगैरे वापरत असाल ना, तर तुम्ही अर्ध अर्ध कॉम्बिनेशन पण करू शकता. म्हणजे पाव कप तुम्ही मुगाची डाळ घाला आणि पाव कप इथे तुरीची डाळ घातली तरीही चालेल. आणि डाळीचं आणि तांदळाचं प्रमाण जे आहे ते समप्रमाण ठेवायचं, त्यामुळे खिचडी चविष्ट होते. आता हे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेऊ आणि यामध्ये पाणी घालून हे बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण या खिचडीमध्ये जे काही घालणार आहोत तर त्याचं कटिंग चॉपिंग करून घेऊ. आता एका कुकरमध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये सगळ्यात आधी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की जिरे घालायचे. जिरे पण चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता, मिरची, कांदा घालू. थोडा कढीपत्ता मी उरवून ठेवलेला आहे नंतर तडका मध्ये वापरायला. तर आता हे बघा, कांदा, टोमॅटो हे पण घालू आणि याला छान परतवून घेऊ. तर एक दोन मिनिटं परतवून घ्यायचं किंवा कांदा आणि टोमॅटो थोडा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. हे बघा, इथे छान कांदा टोमॅटो थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये हळद घालू. हळद थोडी जास्त घालायची, मी इथे अर्धा चमचा हळद घालत आहे. त्यानंतर थोडंसं हिंग यामध्ये घालू, पाव चमचा. आणि खिचडीमध्ये हिंग जरूर घालायचा, त्याच्यामुळे खिचडीचा स्वाद खूपच वाढतो.
हिंगाशिवाय खिचडीची चवच येत नाही, हिंग आवश्यक आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा तिखट यामध्ये घातलेला आहे. थोडी मिरची पण आपण वापरली, त्याच्यामुळे तिखटाचं प्रमाण मी इथे कमी ठेवलेलं आहे. त्यानंतर हे सगळं एकदा मिक्स करून ही जी आपण डाळ आणि तांदूळ भिजवून ठेवलेलं होतं ते घा-, घालू. हे डाळ तांदूळ आपल्याला खूप वेळ भिजवायचं नाहीये, फक्त धुवून बाजूला ठेवून द्यायचं आणि तोपर्यंत आपलं जे काही कटिंग चॉपिंग वगैरे असतं ना ते करून घ्यायचं. म्हणजे एक पाच ते दहा मिनिटांमध्ये, अ, हे डाळ आणि तांदूळ जे आहे ते छान सॉफ्ट होतं. म्हणजे जेव्हा आपण शिजवतो ना तर ते चांगलं सॉफ्ट शिजतं. तर हे बघा, हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं, पाणी इथे भरपूर घालायचं. आता हे आपण अर्ध अर्ध कप घेतलंय म्हणजे हे टोटल एक कप आहे. तर मी इथे तीन कप इतकं पाणी घातलेलं आहे, कारण आपल्याला ही खिचडी छान अशी सॉफ्ट मऊ अशी खिचडी पाहिजे आहे. तर मी इथे तीन ते साडेतीन कप इतकं पाणी घातलं आणि पाणी घातल्यानंतर इथे चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ नंतर घालायचं, म्हणजे पाणी किती घालतोय त्याच्यावरती डिपेंड आहे. मिठाचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त ठेवायचं. आणि आता या कुकरच्या लो टू मीडियम गॅसवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. गॅस आपल्याला कमी ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही. लो फ्लेमवरती, लो गॅसवरती आपण ही खिचडी शिजवली ना ती चांगली सॉफ्ट अशी शिजते. चला आता खिचडी शिजतपर्यंत आपण इथे मिरची भजी करून घेऊ. जसं मी सुरुवातीला सांगितलं, मला फक्त खिचडी खायची होती, पण त्यासोबत काहीतरी चमचमीत खायचं होतं. सोबत म्हणजे फक्त चमचमीत खायचं होतं, पण हे कॉम्बिनेशन आज मी केलेलं आहे. यासोबत तुम्ही दुसरे काही वेगळे कॉम्बिनेशन्स पण करू शकता. मी तशा रेसिपीज पण कधीतरी घेऊन येईल. तर हे बघा, आता या खिचडीसोबत ही मस्त मिरची भजी करण्यासाठी मी ही जी मिरची आहे ना तर ही थोडी मोठी आहे, तर याला मधून कट करून घेते. जर छोट्या असेल तर करायची गरज नाही. तर आता या लांब लांब मिरच्या आहेत तर या अशा कट करून घेतल्या. त्यानंतर याला मधून असं चिरून घ्यायचं आहे आणि यातल्या सगळ्या बिया काढून घेऊ. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमधल्या बिया काढून घेते. बिया असल्या ना तर ही मिरची जरा तिखट लागू शकते, म्हणून बिया काढून घ्यायच्या. आता या मिरच्यांच्या सगळ्या बिया काढून घेतल्या. आता सगळ्यात आधी बेसन भिजवून घेऊ, कारण बेसन भिजवून ठेवल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला त्याला रेस्ट द्यायचा आहे. तर मी इथे पाऊण कप इतकं बेसन घेतलं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, अर्धा चमचा ओवा असा क्रश करून घालू आणि थोडं थोडं पाणी ॲड करून या कन्सिस्टन्सीचं बॅटर करून घेऊ. बॅटर करताना याला छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे फेटण्यासाठी आयुष पण मला मदत करतोय. बॅटर बनवताना सुरुवातीला थोडं पाणी घालून त्याचे लम्स सगळे मोडून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालत घालत आपल्याला या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर जी मी आता टिप तुम्हाला सांगितली की सुरुवातीला पाणी कमी घालून सुरुवातीला बॅटर छान फेटून घ्यायचं, तर तेच आयुष इथे सांगतोय. आणि आता त्याला चमचाने करता येत नव्हतं, त्याला विस्कर पाहिजे होता. मग तो जो आपला हँड विस्कर असतो ना, ते त्याला दिलं आणि तो मस्त त्याच्याने छान फेटून हे बॅटर तयार करून घेतोय. जेव्हा आपण स्वयंपाक करताना मुलं आपल्याला मदत करायला येतात ना, तेव्हा खूप भारी वाटतं. आणि माझा आयुष तर त्याला तर कुकिंगची इतकी आवड आहे की जेव्हा तो अभ्यास करत नाही राहिला आणि जरा रिकामा वेळ राहिला ना त्याच्याकडे, तर तो लगेच किचनमध्ये येतो आणि म्हणतो की काय बनवू मी, काय तुला हेल्प करू. तर त्यालाच मी हे बॅटर फेटायला छान त्याची हेल्प घेतली. आणि आता या मिरच्या आपण ज्या कट करून घेतल्या होत्या ना, त्यावर थोडासा चाट मसाला आणि थोडंसं तिखट भुरभुरवलं आणि हे सगळं ना या मिरचीला असं आतून लावून घेतलं, म्हणजे या मिरचीला आतून पण छान टेस्ट येते. तर हे बघा, या पद्धतीने मी हे सगळं लावून घेतलं. हे बघा, हे करता करता इथे कुकरची शिट्टी पण झाली. कुकर थंड झाल्यानंतर त्याचं सगळं प्रेशर निघाल्यानंतर आपण इथे झाकण उघडू. तर हे बघा, आपल्या खिचडीचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे. असंच मला मऊ सॉफ्ट अशी खिचडी पाहिजे असते. तर आता याला आपण तडका देऊ. त्यासाठी मी दोन टेबलस्पून तेल गरम केलं. त्यामध्ये सुरुवातीला पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा एकदम बारीक चिरून घेतल्या, त्या घातल्या. त्यानंतर थोडंसं जिरं घातलं, एक लाल मिरची घातली, थोडा कढीपत्ता घातला, गॅस बंद केला आणि नंतर एक अर्धा सेकंदानी यामध्ये तिखट घातलं आणि हा जो तडका आहे ना तो आता यामध्ये घालू. तिखट नंतर घालायचं कारण तिखट लवकर जळू शकतं. तर हे बघा किती सुंदर आपला हा तडका झालेला आहे. वरून मस्त कोथिंबीर घालू आणि हे नंतर मिक्स पण करू शकता. आता मला नंतर याला गार्निश करायचं ना, म्हणून मी असंच ठेवलेलं आहे. आणि आपली ही खिचडी तयार आहे. आता आपण मिरची भजी तळून घेऊ. तळण्याआधी इथे मी थोडासा सोडा घालणार आहे. तर मी इथे अगदी एक चिमूट इतका सोडा घातला आणि आता हे राहायला छान मिक्स करून घेतलं आणि ही मिरची भजी तळून घेऊ. तर हे बघा, आपली ही मिरची भजी पण मस्त तळून होत आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला ही तळायची. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा. तेल छान गरम असायला पाहिजे. कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला मिरची भजी सोडायची आहे, नाहीतर हे असं बेसन आहे ना थोडंसं बाजूला व्हायला लागतं, म्हणून तेल जास्त गरम असायला पाहिजे. आणि नंतर मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला ही मिरची भजी मस्त तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही मस्त अशी छान चमचमीत चटपटीत मिरची भजी तयार आहे. तर आता आपलं हे दोन्ही कॉम्बिनेशन तयार आहे, म्हणजे आपल्या या कॉम्बिनेशनमध्ये दोन्ही पदार्थ तयार आहे. खिचडी तयार आहे आणि आपली ही मस्त गरमागरम चटपटीत मिरची भजी सुद्धा तयार आहे. तर तुम्हाला हा बेत कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मला मान्य आहे जर खिचडी करत असाल तर असं तेलकट वगैरे काही खाल्लं म्हणजे नाही केलं तरी चालतं, पण कधीतरी चालतं. तर आज हा माझा साधा सिंपल तरीही चमचमीत चटपटीत असा संध्याकाळच्या जेवणाचा बेत कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हालाही संध्याकाळी जर कंटाळा आला असेल आणि फक्त काहीतरी साधं पण छान चमचमीत खायचं असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. खिचडी करा, भजी करायची की नाही ते तुम्ही नंतर ठरवा. आजच्या या दोन्ही रेसिपीजपैकी कुठली तुम्हाला रेसिपी सगळ्यात जास्त आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.